नमस्कार मित्रांनो, मी कोकणी सूरज या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करत आहे. मी आता आमच्या ग्रामदैवताच्या मंदिरामध्ये आलो आहे. तर हे आमचे ग्रामदैवताचे मंदिर आहे. चला आत तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो. हे आपलं मंदिराचं गेट आहे. नमस्कार मित्रांनो, तर मी आता मंदिराच्या आतमध्ये आलो आहे. तर मंदिर हे आतनं असं आहे. तर हे आपले सर्व देव आहेत. चला तर तुम्हाला बाहेरनं दाखवतो मंदिर कसं आहे ते. तर मित्रांनो, हे आपलं बाहेरून मंदिर असं दिसतं. बघा क- कसं आहे मंदिर. आणि हे इकडे आपले सानं आहे. तर मित्रांनो, आपलं मंदिर वरती असे जंगलात मंदिर आहे. तर आपलं गाव खाली आहे. तर तर मग मला आपलं गाव दाखवतो. चला, हे असं आपलं गाव आहे. हे आपल्या वाडीतली घर घरं आहेत. इथे बघू शकता तुम्ही. अर्धी त्या साईडला पण घरं आहेत, अर्धी इथे घरं आहेत. इथे चार पाच घरं आहेत. तर मित्रांनो, आपल्या वाडीत टोटल एकूण चाळीस पस्तीस घरं आहेत. एवढी घरं आपल्या वाडीत आहेत. मला पिकलेली करवंद भेटली, तर करवंद खाऊन बघूया, गोड आहेत की आंबट आहेत ते. आहेत, गोड आहेत, गोड आहेत, गोड आहेत. हे बघा, खूप सारी पिकलेत. तरी करवंद काही काही ठिकाणी पिकलेत, काही काही ठिकाणी अजून जास्त नाही पिकली. हे बघा, दिसत असतील तुम्हाला. हे बघा, तुम्हाला दिसत असेल मध्ये मध्ये पिकलेली.